नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक बातमी आलेली आहे आणि ती चक्रावून टाकणारी नाहीये, परंतु काळजीमध्ये ढकलणारी आहे. अलास्कामधली बोलणी फिसकटली असं आपण आजच्या घडीला म्हणू शकतो, कारण पुतीन ह्यांनी तयारी दाखवली तरी देखील युक्रेनकडून तशी तयारी होताना दिसत नाहीये. युरोपाचे सगळे नेते सुद्धा अशा प्रकारे वाटाघाटीसाठी आम्ही तयार नाही अशीच इंडिकेशन एक प्रकारे देत आहेत. ते भले तिथे खाली मान घालून बसले होते ट्रम्पच्या समोर, परंतु ते म्हणतात ना, सुंभ जळला तरी पीळ अजून गेलेला नाहीये. आणि म्हणून त्या ज्यावेळी बोलणी चालू होती तेव्हा सुद्धा झेलेन्स्कींनी रशियावरती एक हल्ला केलेला होता. पुतीन शांत बसणारा माणूस नाही, त्यांना ह्या सगळ्याची कल्पना आहे की ह्यांची जी जित्याची खोड म्हणतात तशी अवस्था आहे. आणि पुतीनना बरोबर कल्पना आहे की ही माणसं इतकी आता सगळं ज्याला म्हणतात की अर्धम त्यजती पंडिता अशी सुद्धा वेळ गेलेली आहे. खरं म्हणजे सर्वनाश खरोखरच समोर उभा टाकलेला आहे, पण अजूनही बदल येणार नाही, कारण स्वतःचा इगो इतका मोठा आहे की त्याच्या पुढे भले सगळं जळून गेलं तरी चालेल, पण मी माझा म्हणणं जे आहे ते सोडणार नाही, हिका सोडणार नाही, ही भूमिका आहे. पुतीनना त्याची कल्पना आहे आणि म्हणूनच त्यांनी ट्रम्पना सांगितलं की युद्धबंदीसाठी मी तयार नाही, शांतता चर्चा होऊ दे, शांतता करार डायरेक्टली करा, आम्ही मध्ये युद्धबंदी करणार नाही. कारण त्यांनी दोन वेळा युद्धबंदी करून दाखवली. ट्रम्पचं म्हणणं ऐकलं, त्यांच्या शब्दाला मान देऊन पुतीन थांबले, परंतु झेलेन्स्की थांबायला तयार नव्हते. तर मला तुम्ही सांगा की अलास्कामध्ये जर का बोलणी करण्यासाठी दोन पक्ष जात होते तर त्या दिवशी हल्ला करण्याचं काय औचित्य होतं मला सांगा. पण तो करून झाला. मग रशिया शांत बसला नाही, रशियाने सुद्धा आणखी हल्ले केले. त्याच्यामध्ये एक तर मला वाटते अमेरिकन कंपनीची जी इमारत होती ती इमारत सुद्धा जमीनदोस्त झाली रशियाच्या हल्ल्यामध्ये. आणि ट्रम्प यांनी बघितलं नेमकं काय, इतकं करून सुद्धा गोष्टी आवाक्यात येत नाहीत हे बघितल्यानंतर पुतीनना ओरेशनिकची धमकी द्यावी लागली. ओरेशनिक नावाचं खास एक मिसाईल आहे जे रशियाकडे आहे आणि त्या मिसाईलला सगळे घाबरतील एवढी ताकदवान असं हे मिसाईल रशियाने डेव्हलप केलेलं आहे.
ह्याची शक्ती जी आहे ती ह्या युरोपीय देशांना बरोबर माहिती आहे आणि त्याचं टेस्ट फायरिंग रशियाने करून दाखवल्यानंतर परिस्थिती बदललेली आपल्याला दिसते. आता आणखी काय काय गोष्टी घडल्या तेही बघण्यासारखं आहे. हे इतकंच घडलंय असं नाहीये, तर त्याच्या जोडीने काही ज्या गोष्टी घडल्या त्याच्यातला एक म्हणजे युक्रेननी जो हल्ला केला तो हल्ला कुर्स्क ह्या शहरावरती रशियाच्या, जिथे त्यांचा न्यूक्लिअर पॉवर प्लांट होता, पॉवर प्लांट होता, न्यूक्लिअर पॉवर प्लांट म्हणजे अणुवीज बनवण्याचा जो त्यांचा कारखाना होता त्याच्यावरती ड्रोन सोडले. तुमचं म्हणणं काय आहे आणि तुम्हाला नेमकं करायचंय काय हा प्रश्न निर्माण होतो की तुम्हाला अणुभट्टीवरती तुम्हाला हल्ला का करायचा आहे नेमका, त्याच्यामधून विसर्ग उत्सर्ग पसरू शकतो हे जर का तुम्हाला माहिती आहे तर तुमच्या मनामध्ये हेतू काय आहे त्या हेतूविषयी आता शंका घेण्याची पाळी आलेली आहे. आणि म्हणून रशियाने हा जो ड्रोन आहे त्यांनी तो शटडाऊन केला. तो शटडाऊन केल्यानंतर त्याचा स्फोट झाला. त्या स्फोटामध्ये ट्रान्सफॉर्मर जो आहे त्याला प्रचंड मोठी हानी पोचली आणि त्याच्यानंतर तिथलं जे तीन नंबरचं युनिट होतं त्याला पन्नास टक्के वीज ही त्याची काटली गेली. परंतु तिथे कुठल्याही प्रकारे कोणीही दगावलं नाही, प्राणहानी झाली नाही, रेडिएशन लेव्हल्स सुद्धा नॉर्मल होत्या असं रशियाने जाहीर केलेलं आहे. म्हणजे जो किरणोत्सर्ग होईल अशा बेतानी आणि अशा हेतूनी हा हल्ला केला गेला असं जर का आपण म्हटलं तर तो हेतू जो आहे तो निष्फळ ठरवला, असफल ठरवला रशियाने. त्यांची जी बचाव सिस्टीम आहे त्यांची, जशी आपल्याकडे एअर डिफेन्स सिस्टीम आहे तशी त्यांची सुद्धा जी काही सिस्टीम त्यांनी लावलेली असेल त्याच्यातून त्यांना हे करता आलं. ह्यानंतर त्यांनी सिक्युरिटी गॅरंटीसाठी म्हणून एक नवा प्रोग्राम काढायचं ठरवलं त्याच्यामध्ये, आणि युके लेड इंटरफ्लेक्स प्रोग्राम जो आहे तो दोन हजार सव्वीस पर्यंत त्यांनी एक्सटेंड केला असं ब्लूमबर्ग नावाचं जे मासिक आहे त्याचं हे रिपोर्टिंग आहे. त्याच्यानंतर मग हे अशा प्रकारचं युक्रेन ट्रेनिंग हे कशासाठी रॅम्पअप केलेलं होतं हा प्रश्न आहे. कारण युरोपामधले जे युद्धखोर लोक आहेत ते एक प्रकारे आम्हाला संरक्षणाची हमी हवी हमी हवी असं म्हणत म्हणत ही अशी युद्धाची तयारी करताना तुम्हाला दिसतात, कोणाला ट्रेनिंग देतायत, कोणाला आणि काय देतायत. तेव्हा अशा प्रकारे जेव्हा त्यांचं वर्तन बघितल्यानंतर रशियाने सांगितलं की दोन हजार बावीस साली इस्तांबुलमध्ये आम्ही जी चर्चा केलेली होती त्या चर्चेमध्ये जे संरक्षण हमीबद्दल आम्ही म्हटलं त्याचा संदर्भ दिल्याशिवाय कोणताही करार आम्ही होऊ देणार नाही. म्हणजेच जे हेतू आहेत युरोपाचे त्याच्यावरती झगझगीत प्रकाश रशिया परत परत टाकताना दिसतोय. म्हणजे संपूर्ण इतिहास सांगितला त्या दिवशी ट्रम्पला बसून की या कलहाचा इतिहास काय आहे ते, तो इतिहास आता युरोपियनांना सुद्धा ऐकवण्याची गरज निर्माण झाली आहे असं हे एकंदरीत जे आपण बघतो त्याच्यावरून असं वाटतंय. दुसरी एक फार मोठी मोहीम चालवली जाते आहे की नॉर्ड स्ट्रीम जो होता म्हणजे रशियातून जर्मनीपर्यंत गॅस वाहून यायचा आणि मग तो गॅस जो आहे तो संपूर्ण युरोपाला मिळायचा. त्यांच्याकडे थंडीच्या दिवसामध्ये घर उबदार ठेवायचं झालं तर त्याच्यासाठी गॅसचा वापर केला जात होता आणि हा गॅस हा रशियाकडून त्यांना मिळत होता. म्हणजे ज्या इतर ज्या लाईन्स होत्या, काही लाईन्स तर युक्रेनमधून गेलेल्या आहेत, तर त्याच्या व्यतिरिक्त म्हणून स्वतंत्र असा आर्क्टिक समुद्रामधून दोन पाईपलाईन्स टाकल्या होत्या, नॉर्ड स्ट्रीम वन आणि नॉर्ड स्ट्रीम टू. त्याच्यामधली एक पाईपलाईन उडवण्यात आली आणि हा हल्ला नेमका कोणी केला ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह आज सुद्धा आहे. काही जण म्हणतात की अमेरिकेच्या गुप्तहेर संघटनेने हे केलं, हाताशी कोणाला धरलं माहिती नाही, ह्यांनी केलं त्यांनी केलं, असे बरेच प्रवाद होते. ह्याच्यामधला एक माणूस आता माझ्या अंदाजाने इटलीमध्ये पकडला गेलाय, एक किंवा दोन, आणि ते दोघेही युक्रेनी नागरिक आहेत अशी बातमी मी वाचली होती. पण ह्या निमित्ताने खुद्द रशियानेच हे नॉर्ड स्ट्रीम पाईप जो आहे तो उडवला असा अपप्रचार करण्याची मोहीम रचलेली होती या युरोपवाल्यांनी आणि त्यानुसार त्यांचं सगळं काम चाललेलं होतं. म्हणजे एक प्रकारे कुठूनही खापर जे आहे ते रशियावरती फोडायचं, आपल्यावरती खापर येऊ द्यायचं नाही, अशा प्रकारचं सगळं वर्तन चाललेलं होतं. आणि ह्याच जोडीला हा जो अणुभट्टीवरचा जो काही हल्ला झाला त्याच्यातून माझ्या मते पेशन्स संपला पुतीन आणि त्यांच्या टीमचा, आणि त्यांनी ओरेशनिकची अखेरची शेवटची धमकी दिली. ती धमकी दिल्यानंतर ट्रम्पच्या टीमला बहुतेक जाग आलेली दिसते आणि त्या धमकीवरती प्रत्युत्तर म्हणून ट्रम्पच्या टीमनी आता नेटोनी युक्रेनला जी एटीएसीएम म्हणतात ती जी मिसाईल्स दिलेली होती, आर्मी टॅक्टिकल मिसाईल सिस्टीम, त्या सिस्टीम मध्ये असं असतं की ती त्यांना निकामी करता येतात. निकामी म्हणजे ती तशी निकामी होत नाही, पण त्याच्यामध्ये काही कोड आहे किंवा आपण ज्याला पासवर्ड म्हणतो, अगदी सिम्प्लिफाय करून तुम्हाला सांगायचं झालं तर त्याचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड लॉक केल्या केल्यानंतर ती मिसाईल्स वापरता येत नाही. आता ही पासवर्ड लॉक केली करण्याची शेवटची स्टेप अमेरिकेला घ्यावी लागली, कारण याचाच अर्थ असा की त्यांचा युक्रेनवर भरोसा राहिलेला नाहीये. झेलेन्स्की, त्याचे सहकारी आणि त्याचे युरोपमधले पाठीराखे हे कुठल्याही थराला जाऊ शकतात याची अमेरिकेला खात्री पटली असेल. ही खात्री पटण्याची जी बाब आहे ती काही कोणी असंच हवेतले इमले नाही हे करत, त्यांच्याकडे काही ना काहीतरी सिक्रेट इन्फॉर्मेशन पोचलेली असणार की यांच्याकडून काय तयारी केली जात आहे. त्यानुसार त्यांनी अणुभट्टीवरती हल्ला तर करून दाखवला, आता पुढे ते काय करतील हे प्रश्नचिन्ह असणार आहे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे जर का गुप्त वार्ता ह्या अध्यक्षांपर्यंत पोचल्या असतील तर त्यांनी ते पाऊल उचललं ह्याच्यात मला नवल वाटत नाही. अशा प्रकारे जर का ही अत्यंत प्रभावशाली मिसाईल्स ही लॉक करावी लागली अमेरिकेला, म्हणजे तुम्ही युक्रेन आणि रशिया ह्याच्यामधलं युद्ध कुठल्या थराला जाऊन पोचलंय याचा विचार करू शकता. तेव्हा आजच्या घडीला तरी आपण असं म्हणू शकतो की इथून पुढे निदान युक्रेनकडून असा हल्ला होणार नाही. आणि आजपर्यंत पुतीन यांनी एक प्रकारे संयमाने ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या, त्याच्यामुळे त्यांच्याकडून असा हल्ला होणार नाही ह्याची एक वेगळी हमी अमेरिकेच्या मनामध्ये असेल. ती हमी त्यांना युक्रेनबद्दल वाटत नाही म्हणून त्यांना हे शेवटचं पाऊल उचलावं लागलं. त्या अशा पद्धतीने हा संघर्ष चालू आहे आणि त्याला कुठेही अंत आहे असं मला आता दिसत नाही. सरते शेवटी ज्याला म्हणतात ना की जानेवारी फेब्रुवारीमध्ये आले तेव्हा जर का ऐकलं असतं तर बराचसा भूभाग हातात राहिला असता, तेव्हा ऐकलं नाही, रशिया आणखी पुढे आला. आताही ऐकणार नसतील तर रशिया आणखी पुढे येईल आणि पूर्ण युक्रेन गिळंकृत करू शकेल. लवरोव यांनी एक अत्यंत महत्वाचं विधान केलेलं आहे आणि ते असं आहे की अशा प्रकारे जर का हे वर्तन करणार असतील तर युक्रेनच्या हाती, म्हणजे सध्याचं त्यांचं जे लिडरशिप आहे त्यांच्या हाती सार्वभौम राष्ट्र असायला पाहिजे का, ह्यावर आमच्या मनामध्ये शंका आहे. हे जे लवरोव यांनी जे विधान केलं ते अतिशय चिंताजनक आहे माझ्या मते. ह्याचा अर्थ असा की जर का झेलेन्स्की याच लाईनवरती पुढे जात राहिले तर रशिया पुढे मागे युक्रेनचं संपूर्ण अस्तित्व मिटवेल आणि संपूर्ण भूप्रदेश आपल्या हातामध्ये घेईल. कारण तसं केल्याशिवाय रशियाला त्याच्या संरक्षणाची हमी मिळू शकणार नाही, असा सुद्धा बचाव रशिया करण्याची भरपूर शक्यता निर्माण झालेली आहे. हा सगळा संघर्ष जो चालू आहे त्याच्यामध्ये भारत काय करणार हा प्रश्न आहे. आपल्या हातामध्ये फारसं काही नाही करण्यासारखं, जे काही आहे त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करीन, कारण त्याच्याही बाबत काही स्टेटमेंट्स आलेली आपल्याला दिसतात. पण धडा कसला घ्यायचा हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला आठवेल की आपल्या केरळच्या किनाऱ्यावरती एक एफ थर्टी फाय येऊन बसला, आठवतंय तुम्हाला? एफ थर्टी फाय हे स्टेल्थ जेट आहे, म्हणजे ते विमान जे आहे ते येताना शत्रूला दिसत नाही, रडार सिस्टीम मधून त्याला ट्रेस करता येत नाही, त्याचा सुगावा लागत नाही, ही खरी ख्याती. पण भारताची एअर डिफेन्स सिस्टीम ही इतकी शक्तिशाली आहे की त्यांनी ते एफ थर्टी फाय डिटेक्ट केलं. डिटेक्ट केल्यानंतर एक संदेश पाठवला गेला आणि त्या वैमानिकाला सांगितलं की तुम्ही इथे या, आणि त्या त्याप्रमाणे त्या वैमानिकाला उतरवावं लागलं तळावर. ते उतरवल्यानंतर त्याची जी काही चौकशी झाली, अरे मला हसू येतं या सगळ्या प्रकाराचं. त्यांनी परत ते उडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना ते उडवता येईना. कुठून तरी ती की जी आहे ती लॉक झाली. म्हणजे आता जसं हे मी मिसाईलचं तुम्हाला उदाहरण दिलं, ते लॉक कसं झालं कोणालाही कळलं नाही. जवळजवळ एक दीड दोन महिने प्रयत्न झाला, त्याच्यातून ते उडवता आलं नाही. सरते शेवटी असं म्हणतात की ते पूर्ण डिसमॅन्टल करून पुन्हा एकदा आपल्या मायदेशी न्यावं लागलं. मूळ ब्रिटनचं विमान जे अमेरिकेकडून विकत घेतलेलं होतं. तेव्हा ह्या ही दोन जर का उदाहरणं तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल की अमेरिका जी आहे ती तुम्हाला चढ्या किमतीने शस्त्रास्त्र तर विकते, विकत असताना ते तुम्हाला प्रचंड वर्णन करून सांगतील, हो हे असं आहे, हे असं आहे, हे असं आहे, तुम्हाला हा फीचर मिळेल, तो फीचर मिळेल, तुम्ही युद्ध असं जिंकू शकाल, आम्ही तुम्हाला असं ट्रेनिंग देऊ, त्याचं सर्व्हिसिंग असं आहे, अमुक आहे, सगळं सांगतील तुम्हाला. पण ऐन वेळी ज्याला म्हणतात ना, रथाने चाक गिळलं, कर्णाच्या रथाचं चाक गिळलं भूमीनी आणि तो काही करू शकला नाही. रथाचं चाकच गिळल्यानंतर माणूस हतबल होतो. तसं हे जर का हे अशा प्रकारे शस्त्रास्त्र लॉक करू शकतात, म्हणजे ऐन युद्धाच्या वेळेला, ऐन संरक्षणाच्या वेळेला. युक्रेनच्या बाबतीत काय झालं ते विसरून जा. युक्रेनच्या बाबतीत त्यांनी केलं ते आपण न्याय्य आहे असं म्हणू, पण तुमच्या आणि माझ्या बाबतीमध्ये जर का ह्यांची शस्त्रास्त्र घेतली आणि अमेरिकेला भारताने पाकिस्तानवर हल्ला करायला नकोय म्हणून ती लॉक करून टाकली, तर काय करायचं भारताने? भारताने स्वतःचं संरक्षण कसं करायचं? म्हणजे एका बाजूला पाकिस्तान अणुहल्ला करणार हे डोळ्यासमोर दिसत असताना बिलियन्स ऑफ डॉलर्सची खरेदी केलेली शस्त्र सामग्री ही निष्कामपणे पडलेली दिसेल, निश्चलपणे पडलेली दिसेल आपल्याला, तर आपण काय करणार आहोत? म्हणजे ते पैसा खर्च तर झाला आणि तो पाण्यात गेला, हीच अवस्था आली ना. याचा दुसरा अर्थ असा की अमेरिका ही भरोशाची आहे का, विश्वासू आहे का, ह्याच्यावरती फार मोठा प्रश्न संपूर्ण जगामध्ये जर कोणी उमटवत असेल तर ते स्वतः अमेरिका. हे जे प्रश्नचिन्ह आहे हे प्रश्नचिन्ह अधिक घातक आहे. तुम्हाला जर का हे प्रश्नचिन्ह होतं तर मुळात ती मिसाईल तिथे द्यायचीच नव्हती तुम्ही.
ती मिसाईल तिथे ठेवायची गरज नाही. तुमच्या देशामध्ये तुमच्या देशामध्ये असे तळ आहेत की हजारो किलोमीटर प्रवास करून तुम्हाला मिसाईल तुम्हाला डागता येतात. तुमचे तळ आहेत आसपास, त्या तळावरून तुम्हाला डागता येतात. म्हणजेच तुम्हाला काय करायचं होतं की आमच्या तळावरून डागलं गेलं नाही म्हणून या युक्रेनवाल्यांनी काहीतरी केलं असं म्हणून बिल त्यांच्या नावाने फाडण्यासाठी म्हणून ती तुम्ही मिसाईल्स ही त्यांच्या भूमीवर नेऊन ठेवली आणि त्यांच्या नियंत्रणाखाली दिली, हाच त्याचा अर्थ होतो. आणि आता तुम्हाला नको म्हणून तुम्ही ती लॉक करून टाकली. तेव्हा अमेरिकेच्या विश्वासार्हतेवरती किती प्रश्न उठावे याची यादी आता इतकी मोठी होत चाललेली आहे की ती संपता संपत नाही. त्यांच्या डॉलरवर प्रश्नचिन्ह आहे, अर्थव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह आहे, राज्य पद्धतीवरती आहे, त्यांच्या निवडणूक सिस्टीमवरती आहे, त्यांच्या न्याय व्यवस्थेवरती आहे आणि त्यांच्या सगळ्या इंडेक्सिंगच्या पद्धतीवरती आहे, त्यांच्या शस्त्रास्त्रावर आणि त्यांच्या हेतूंवरती आहे, हेतूंवरती आहे. कारण हेतू हे भारताखेरीज दुसऱ्या कोणी काय अनुभवलं असेल मला सांगा की तुम्ही ज्या तेल खरेदीसाठी म्हणून ऍडिशनल पंचवीस टक्के टेरिफ लावलाय भारतावरती, त्याचं कुठलंही जस्टिफिकेशन अमेरिका देऊ शकलेली नाही, कुठलंही जस्टिफिकेशन देऊ शकलेली नाहीये की ही डिफरन्शियल ट्रीटमेंट भारताला का दिली जाते. हे जर का तुम्ही तुम्ही स्वतःला फसवू शकत नाही, तुम्ही जगाला फसवत आहात आणि जग तुमचं खरं स्वरूप जे आहे, मायावी रूप जे आहे ते ह्या झिरझिरीत पडद्यातून संपूर्ण जगाला दिसत आहे. त्याची काळजी नाहीये, त्याची काळजी नाही. कारण त्यांना असं वाटतंय की मी फार मोठा दादा आहे, पण तो जो दादा असतो ना, रावणाला सुद्धा असंच वाटत होतं की माझा पराभव कोण करणार आहे आणि ही वानर सेना, ही वानरं घेऊन श्रीराम माझ्या अशी लढायला येणार आणि त्यांचा विजय होणार, अशा गुर्मीमध्ये रावण होता, गुर्मीमध्ये होता रावण. त्या हे अमेरिकन्स हे असेच आहेत. एक वाईट वाटतंय की अशा प्रकारे शस्त्रास्त्र लॉक करावी लागली, कारण युक्रेन काहीही करेल त्याचा भरोसा उरलेला नाहीये म्हणून केली. ह्याच्याबद्दल अभिनंदन तर करावं लागतं, परंतु त्याचं दुसरं जे प्रतिबिंब पडलेलं आहे ते मात्र भयावह आहे आणि जगाला तेच आज भेडसावत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.